शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या शुभ हस्ते पार पडले. या उद्घाटन सोहळ्यास अतिथी म्हणून उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एन शिवराज खोब्रागडे, उच्च न्यायालय मुंबई न्यायमूर्ती संजय देशमुख हे उपस्थित होते. जिल्हा सत्र न्यायालय संभाजीनगरच्या न्यायाधीश श्रीमती विभा इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली पैठण येथे रविवार दिनांक 16 मार्च रोजी सकाळी 10 वाजता दिवाणी व फौजदारी न्यायालय पैठण परिसरात हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन समारंभासाठी संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान पाटील भुमरे, पैठणचे आमदार विलास बापू भुमरे, माजी आमदार संजय वाघचौरे, माजी राज्यमंत्री अनिल पटेल, उपजिल्हाधिकारी नीलम बाफना, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, तहसीलदार दत्तात्रय भास्कर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, वकील संघाचे अध्यक्ष संदीप जाधव, वकील संघाचे उपाध्यक्ष वैभव चव्हाण, संदीप नाडे, आसमा खानापुरे, ज्येष्ठ विधिज्ञ अशोक शेवतेकर, CR Kulkarni, Anil Joshi, Rajendra Gorde, Shakeel Bagwan, Ramesh Gavhane, Adinath Sanap, Vishal Burkule यासह मोठ्या संख्येने वकील बांधव तसेच विधिज्ञ उपस्थित होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.